Nashik च्या एका खासगी होम फायनान्स कंपनीच्या लॉकरमधून 222 खातेदारांचे दागिने गायब झाल्याचा प्रकार समोर आलाय. या दागिन्यांची किंमत सुमारे 5 कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. सारी घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा देखील आता दाखल झालेला आहे. Nashik शहरातील डोंगरे वसतिगृह परिसरात 24 तास रहदारी असलेल्या रस्त्यावर ही कंपनी आहे. त्यामुळे खासगी बँका, फायनान्स कंपन्यांचे लॉकर्स आणि त्यांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे.
लोकांनी तारण ठेवलेलं जे सोनं लॉकरमध्ये ठेवलेलं असतं तर ते रात्री चोरी झालेलं आहे. चोरांनी खिडकीतून प्रवेश करून त्या लॉकरमधून ते चोरी केलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तिथल्या मॅनेजरने नवीन सोनं ठेवण्यासाठी लॉकर उघडलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की पहिलं सोनं ठेवलेलं सर्व गायब झालेलं आहे.
सर, किती लोकांचे गेले आणि किती मुद्देमाल गेलाय?
किती लोक होते, काय नेमका संशय आहे?
जवळजवळ 220 लोकांचं सोनं ठेवलेलं होतं ते, त्याच्या अगेन्स्ट त्यांनी त्यांना गोल्ड लोन दिलेलं होतं.
सर, कितीचा मुद्देमाल होता अंदाजे?
म्हणजे अंदाजे आत्तापर्यंत 4 कोटी 92 लाख रुपयांचं सोनं गेलेलं आहे अशी तक्रार आहे.